अनेक शेतकरी कमी खर्चात जास्तीचा नफा मिळवण्यासाठी मिरची पिकाची लागवड करतात. जर तुम्हीही तुमच्या शेतात हिरवी मिरची लावण्याचा विचार करत असाल तर आम्ही तुम्हाला आज अशा एका व्हरायटीबद्दल माहिती सांगणार आहोत जी तुमच्यासाठी खूपच उपयुक्त ठरणार आहे आणि त्या वाणाचं नाव म्हणजे आर्डो सीडची निधी मिरची. प्रामुख्याने मिरचीचा वाण निवडतात त्यामध्ये ही पुढील वैशिष्ट्ये असलीच पाहिजेत. पहिलं म्हणजे फळाचा आकर्षक आकार, हिरवा चमकदार रंग, सात ते नऊ सेंटीमीटर पर्यंतची लांबी, उत्कृष्ट क्वालिटीची टिकवण क्षमता आणि कमी खर्चात मार्केटला लवकर सुरू होणारा वाण. आणि फक्त इतकंच नाही तर शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी व्हावा यासाठी त्या वाणामध्ये रोगप्रतिकारक क्षमताही भरपूर असावी आणि तापमानातील फरकामुळे फळं आणि फुलांमध्ये गळ व्हायला नको अशी झाडाची गुणवत्ता हवी. सोबत मार्केटला डिमांड असलेला वाण असला की व्यापारीही चार पैसे वाढवून देतो. आणि ही सर्व वैशिष्ट्ये असणारी एकमेव व्हरायटी म्हणजे आर्डो सीड्सची निधी मिरची. गेल्या अनेक वर्षापासून नंदुरबार, अमरावती, धुळे, सांगली आणि नांदेड भागातील अनेक बाजारपेठेत निधी मिरचीला मोठी मागणी आहे. शेतकऱ्यानं एकदा काही व्हरायटी लावली तर शेतकरी नंतर दुसऱ्या व्हरायटीचा विचारही करत नाही. योग्य हंगाम, खत, पाणी, औषधाचे योग्य नियोजन आणि सोबतीला आर्डोच्या निधीसारखा वाण असेल तर मिरची पिकातून खात्रीशीर उत्पन्न मिळालंच म्हणून समजा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही मिरचीची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.